नमस्कार, मेघाच मराठी रेसिपीमध्ये आज आपण बटाट्याची भजी तयार करणार आहोत. याची चव अगदी बटाटावड्यांच्या चवीसारखीच लागणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. यासाठी मी एक वाटी एवढं बेसनपीठ घेतलेलं आहे आणि बेसनपीठात मावेल तेवढं पाणी टाकून आपण छान बेसनपीठ भिजवून घ्यायचं. बेसनपीठ भिजवल्यानंतर आपण ते छान फेटून देखील घ्यायचं. आपण जेव्हा बेसनपीठ फेटतो त्यामुळे ते हलकं होतं आणि भजी खूप छान होतात, फुलतात देखील आणि कमी तेलकट होतात. बरं, यात सोडा देखील आपल्याला घालावा लागत नाही. असं बेसनपीठ फेटून घेतल्यामुळे आपल्या भज्यांना खूप छान अशी चव देखील येते आणि रंग देखील खूप छान तयार होतो. बेसनपिठाचा रंग बदलेपर्यंत आपण छान फेटून घेतलेला आहे. त्यात आपण अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पूड आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. बरं, लाल तिखटाऐवजी तुम्ही चार हिरव्या मिरच्या आणि चार लसूण पाकळ्या घेऊन त्याचा खरडा देखील तयार करून यात टाकू शकता. पण लाल तिखटामुळे रंग खूप छान येतो, त्यामुळे मी लाल तिखट टाकत आहे. त्यानंतर आपण यात थोडासा ओवा टाकून घेत आहे आणि थोडेसे पांढरे तीळ आपण यात ॲड करत आहे. त्यानंतर आपण एक बटाटा उकळून घेतला होता, तो छान त्याचे साल काढून किसून घेतलेला आहे. तो बटाटा आपण यात ॲड करायचा. हा कच्चा बटाटा नाही आहे, उकळलेला बटाटा आहे. आणि ह्या हा यात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मी एक वाटी एवढा कांदा घेतला होता, तो छान थोडासा जाडसर चौकोनी कापून घेतला, तो यात ॲड केला आणि एक वाटी एवढी कोथिंबीर घेतली होती, ती यात ॲड केलेली आहे. भज्यांमध्ये कोथिंबीर थोडी जास्त टाकायची, त्यामुळे भजे खूप छान चवदार होतात. आणि असं आपण व्यवस्थित एकदा ते मिक्स करून घ्यायचं, पण थोडं हलक्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे आपल्या बटाट्याचा जो आपण किस केला होता तो देखील छान आपल्याला त्या चवीला लागेल आणि तो राहील सुद्धा तसाच. आणि पाच मिनिटं हे बेसनपीठ असंच भिजवलेलं ठेवायचं. त्यानंतर एका कढईत मी तेल गरम करून घेतलं, गॅस मीडियम केला आणि मीडियम गॅसवर हे भजे छान मी तळून घेत आहे. भजे करत असताना कधीच गॅसची फ्लेम लहान करू नका. लहान गॅसवर तळलेली भजी ही तेलकट होतात. बरं, ती सुरुवातीला जरी तेलकट वाटत नसली तरी देखील ती थोड्या वेळानं तेलकटच होतात. त्यामुळे भजी करत असताना कधी मोठा किंवा मीडियम गॅसवरच भजी तयार करून घ्या. एकीकडनं भजी छान तळली गेली की आपण साईड पलटून घ्यायची आणि आलटून पलटून छान भजी तळून घ्यायची. भजी तळण्यासाठी साधारणपणे चार ते पाच मिनिटं एवढा वेळ लागतो. थोडीशी खमंग अशी भजी तळल्या गेली की आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. मी याच पद्धतीने आणखी राहिलेली भजी तयार करून घेत आहे. या एक वाटी बेसन पिठामध्ये माझी साधारण तीन घाणे भज्याचे तयार झाले होते, म्हणजे साधारणपणे पाच व्यक्तींना पुरतील एवढे भजे आपले एका वाटी बेसन पिठात तयार होतात. अशाच भज्यांच्या रेसिपी मी भरपूर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही नक्की बघा. आणि मी बटाटेवड्याची रेसिपी देखील टाकलेली आहे, ती देखील तुम्ही नक्की चेक करा. आणखी आपल्या चॅनलला जर तुम्ही आणखी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कर केलं नसेल तर नक्की करून घ्या. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मी छान हेल्दी रेसिपी टाकणार आहे, त्या तुम्हाला बघायला मिळतील, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आणि तुम्ही कमेंट करून देखील कळवत जा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली किंवा तुम्हाला कुठली रेसिपी बघण्यात इंटरेस्ट आहे, म्हणजे ती रेसिपी मी नक्की करण्याचा प्रयत्न करेल.
अशा प्रकारे आपली भजी तयार झाली आहेत. मी एक भजा तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.